सोन पावलानी
मित्रांनो, तर आपण सगळे आता वडाळीभोई गावात गणपती बघण्यास चाललो.
की लावून टिळा.
आपण आता गणपतीच्या दुकानात आलेले आहे, पण आता गणपती बघून
शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
आम्ही इंस्टावर हे व्हिडिओ बघितलेले आहे. काका आता त्यांच्या दुकानाची आपल्याला बी माहिती देते.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र संचेती, वर्धमान स्टील. आपल्या बाप्पाचे आगमन होत आहे येत्या दोन दिवसामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारचे गणपती अवेलेबल आहे. एक्कावन्न रुपयापासून तर संपूर्ण पाच हजारापर्यंत मूर्तीचे आपण हे केलेलं आहे. सर्व पूर्ण मूर्तीला डेकोरेट केलेलं आहे. ते मूर्तीचे आकर्षण आकर्षण जे आहे ते सर्व एक वेळ अवश्य आमच्या वर्धमान स्टीलला भेट द्या. जो बी कस्टमर आमच्या दुकानात येईल तर मूर्ती घेतल्याशिवाय तो रिटर्न जाणार नाही, एवढी आम्हाला खात्री आहे.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
काकांनी काकाच्या दुकानाची भारी माहिती दिलेली आहे. सर्वांनी त्यांच्या दुकानाला भेट द्या. काकांकडे गणपती व डेकोरेशन योग्य भावात मिळेल. सर्वांनी भेट द्या.